Good morning, welcome back to my vlog. So आज संडे आहे आणि सुट्टीचा दिवस आहे आज. आठवडाभर तर खरं तर मला व्लॉग बनवायलाच टाईम भेटत नाही आहे आणि मुळात एडिट करायलाही टाईम नाही भेटत आहे. एक दोन व्लॉग पेंडिंग आहेत.
आणि मला काय बोलायचं, मला मला काय बोलायचं.
फॅन लाव ना. हां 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 बोल बोल, मला काहीतरी बोलायचं आहे, तिला पहिलं काहीतरी बोलायचं असतं. सो येस बेसिक आज आम्ही चाललो आहेत.
मम्मा रोज ऑफिसला जाते.
मम्मा रोज ऑफिसला जाते. मग काय झालं?
मग काय नाही,
काय नाही, ठीक आहे. सो आता कुठे चाललो आपण?
ठाण्याला ठाण्याला
हां येस, सो आता आम्ही चाललो आहे ठाण्याला.
ठाण्याला.
ठाण्याला जायचं आहे आणि ठाण्याला जायचं कारण काय आहे तर नेहा म्हणजे रोमी भाऊची बायको ते आले आहेत आता. बऱ्या म्हणजे तिची डिलेवरी होऊन चार तीन चार महिन्याचं झाले. सो ती आता इकडे आली आहे ठाण्याला. आधी नाशिकला म्हणजे तिच्या मम्मीकडे होती. सो तिकडे तर आम्ही नव्हतो गेलो कोणीच आणि इकडे आता सगळा प्लॅन ठरला आहे की इकडे जाऊन भेटूया. मागच्याच आठवड्यात ती आली आहे. सो तोच प्लॅन आहे आज, त्याच्यामुळेच चाललो आहे आम्ही स्पेशली ठाण्याला. आणि तसंच आता इथे आव्याच्या घरी पूजा आहे.
मम्मा हे बांधून दे
जस्ट सेकंड थांब जरा. आव्याच्या घरी पूजा आहे, सो तिथे आता जाऊन येते पहिलं. छान तयार झाली मस्त. कुठे चालली तू? कुणाला बघायला चालली आहे?
बेबीला.
बेबीला बघायला चालली आहे. तिथे पूजाचं करून येते आणि त्यानंतर निघूया आपण ठाण्याला जाण्यासाठी. आता वाजलेत बारा वाजलेत बरोबर. सगळे घरातली कामं सकाळी साडेसात वाजल्यापासून उठली, सगळं आवरलं आहे, कारण की आठवडाभर एवढं आवरायला भेटत नाही. सगळं घराची साफसफाई वगैरे असते. सो सगळं केलं आहे आणि आता निघायचं आहे. चला, मस्त काढली रांगोळी जास्त ना. चला, पूजेचं तर काही तयारी नव्हती, सो म्हटले चला डायरेक्ट निघूया आपण आता. संध्याकाळी बघू भेटलं तर जाऊया तिथे. आता निघालोय आम्ही. गणेश दादा ते येत आहे खाली. सो चला,
अरे ते
फक्त शायनिंग मारायला सांगा.
चावीला टाकले मी.
टाक.
अरे
चला, काय खाते ग?
कुठे म्हटलंय तर ते
काय खाते? हे बघ इकडे बघ, इकडे इकडे. काय खाते तू? चिप्स.
प्रवीण काल फोन करत होते ते कोणती गाडी घेऊ,
आणि कुठे चालली तू?
मग
कुठे चालली सांग.
काय करू?
स्विफ्ट डिझायरच सांग ना.
ए
डिझायर,
हा
कुठे चालली सांग ना.
C N G
हा,
ठाण्याला.
Dzire नको, ते आपली वॅगनर.
कशाला चालली ठाण्याला?
स्विफ्ट डिझायर डिक्की आहे,
हा
बेबी बघायला.
रूफ आहे, सन रूफ.
बेबी बघायला.
परत परत कोण घेणार आहे गाडी?
शकुला तूच बेबी आहे.
एक.
थांब ग, ओय थांब जरा. हा ना बाहेर ठेवला म्हटले.
बाहेर ठेवलंय. ए, थांब, शूज काढ बाळा, थांब थांब.
ए डायरेक्ट जाऊ नका.
काय करतो तू?
हॅलो, काय आहे? कोण आहे? आले वा, आले वा, हसतय.
तिकडे ठेव, तिकडे ठेवते.
घालशील.
काय बोलता तुम्ही? शर्विल बोलता, काय बोलता तुम्ही?
काय बोल, घरी शर्विलच बोलतात ना.
शर्विलच पूर्ण. शिवा बोलायचं, शिवा.
त्याचं ना मालिशवाली आजी होती ना तिकडे, ती शिव बोलते त्याला.
शिव.
शिव नाही ते शिवा, शॉर्टकट.
कोण? डोळे ना, डोळे तसेच वाटत.
झोप आली, झोप आली.
झोपल्यासारखं आहे.
हा, आली आली, झोप आली बघ, झोप आली बघ.
लय झोप लय काढली आहे का नाही?
ह्याच्यातलं
कॉर्नरच लावतो, नाही तर मग इथे लावतो. पण माझी ना गाडी मोस्टली बाहेर.
मोठ्या मामाकडे. हे बघ काय करून ठेवले, बापरे.
आम्ही गाणंच पहिल्यांदा ऐकलंय.
सरळ तू मागे येऊ ना, ती दिसत नाही छकुली. हा अशी मागे. ए नको दाबू.
आता आता ए तिला. सो फायनली आता आम्ही आलोय घरी आणि चाललोय. बारा वाजलेत रात्रीचे. इकडे उर्वी बघ, उर्वी फुल झोपेत आहे. चला आता इथेच व्लॉग एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.